25 जून 2025 रोजी पुण्यातील देहू रोड येथे काहीतरी एक भयंकर घटना घडली होती आणि ही घटना घडली होती त्या दोघांच्या बरोबर. मित्रांनो, हे दोघे मोलमजुरी करून आपली उपजीविका करत होते, परंतु अशी काही घटना घडली की या दोघांचं आयुष्य बर्बाद झालं. नव्हे नव्हे, तिघांचं आयुष्य बर्बाद झालं. आता नेमकं हे काय झालं, नेमकी घटना काय आहे, आयुष्य कसं बर्बाद झालं, हे आपल्याला पाहायचे आज. मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये आपण जी सत्य घटना पाहणार आहोत त्या सत्य घटनेचं नाव आहे प्रेमाच्या त्रिकोणातून दुहेरी खून. नेहमीप्रमाणे मित्र आणि मैत्रिणींनो नमस्कार. मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे दिलीप थोरात ब्लॉग्स हे यूट्यूब चॅनल. थोड्याशा प्रस्तावनेमध्ये तुम्हाला एक अंदाज आला असेल की आजचा व्हिडिओ कुठल्या विषयावर आहे. मित्रांनो, यातील जी काही पात्र आहेत ती सगळी मजूर वर्गातील पात्र आहेत आणि त्याच्यावरच आपला हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळं चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ त्याला लाईक आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन मात्र नक्की दाबा, कारण या बेल आयकॉनच्या बटनमुळे मी तुमच्या अधिक जवळ येऊ शकतो अनेक वेळा. तर बघूया, आता जास्त फापट पसारा लावण्यात काही अर्थ नाहीये. हा फापट पसारा आता आवरता घेऊया आणि सत्य कहाणीला आता सुरुवात करूया. मित्रांनो, आता कसं होतं, <clears throat> कहाणी आली म्हणजे पात्र आली. मग आता या आपल्या कहाणीमध्ये मूळ तीन पात्र आहेत. त्यापैकी एक पात्र आहे मंगला, की ज्या मंगलाभोवती ही पूर्ण कहाणी फिरते. आणि दुसरं जे पात्र आहे ते आहे दत्तोबा. आता हा दत्तोबा जो आहे ही कहाणी पूर्ण फिरवायचं काम तो करत असतो. मंगलाच्या भोवती कहाणी फिरते आणि ते फिरवायचं काम मात्र दत्तोबा करत असतो. आणि यातलं मुख्य तिसरं पात्र आहे ते म्हणजे जगन्नाथ. तर हा जगन्नाथ या सगळं फिरवाफिरवीमध्ये ही जी काही कहाणी घडते या कहाणीचा तो बळी पडलेला एक चेहरा असतो. नेमकं काय आहे, कहाणी कशी फिरते, कोणाभोवती फिरते ते तर आपल्याला माहीत झालेलं आहे, पण ती कशी फिरते ते आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो या व्हिडिओतून. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता ही मंगला वयवर्ष 30, ती मूळची अमरावतीची. हा दत्तोबा आणि जगन्नाथ हे पोटा पाण्यासाठी पुण्यामध्ये आलेले असतात. पुण्यामध्ये ते काम करत असतात, मजुरीचं काम करत असतात. आणि त्यातील दत्तोबा हे जे काही पात्र आहे, हे दत्तोबा हे पात्र काय करतं की जे काही कॉन्ट्रॅक्टर असतात, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर असतात, या लोकांना मजूर पुरवण्याचं तो काम करत असतो. आणि यातील जगन्नाथ आणि मंगला हे मजुरीचं काम करत असतो. बरं, हा दत्तोबा ज्या वेळेला मजूर पुरवण्याचं काम करतो त्यावेळेला त्याला काहीतरी कमिशन वगैरे भेटत असेल, नॅचरली ते सगळीकडे असतंच. तर अशा प्रकारे तो मजूर बाहेरून नांदेड, यवतमाळ इकडून तिकडून तो आणतो आणि पुण्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरला पुरवत असतो. तर अशा प्रकारे आपल्या या कहाणीला आता सुरुवात होते. बरं, या प्रत्येक पात्राला <clears throat> लग्न झालेलं आहे बरं का त्यांचं. प्रत्येक पात्राला दोन दोन मुलं आहेत. मंगलाला दोन मुलं आहेत, पुन्हा तुमचं दत्तोबाला दोन मुलं आहेत आणि या जगन्नाथला ही दोन मुलं आहेत. ही कहाणी जी घडली ही पूर्ण अनैतिक संबंधातून घडलेली आहे. मित्रांनो, काय होतं की जगन्नाथ आणि मंगला हे एकत्र काम करत असतात आणि मग काम करता करता यांचं एकमेकावर प्रेम बसतं आणि प्रेम झाल्यानंतर त्यांचे संबंध अनैतिक संबंधापर्यंत म्हणजे शारीरिक संबंधापर्यंत यांचे संबंध जातात आणि त्यातून घडायला लागते ही पुढची कहाणी. आता या मंगला आणि जगन्नाथ यांचं जे काही अनैतिक संबंध होते त्याची खबर कुणालाही नव्हती. कुणाला म्हणजे त्यांच्या घरी कुणालाही ही खबर नव्हती. पण हा जो काही दत्तोबा आहे त्याला कुठेतरी ती भणक लागलेली होती, काहीतरी गडबड आहे. मंगला तशी दिसायला बरी होती, अगदी टच होती आणि त्यातून हा जो काही दत्तोबा काम लेबर पुरवायचं जे काही काम करायचा तर त्याच्यामध्ये तो मंगलाला आणि हा जगन्नाथ आहे त्याला ते असं फोडून काम द्यायचा, एकत्र काम देत नव्हता. आणि त्यामुळं बऱ्यापैकी ते मंगलाला ते याच्याबरोबर जगन्नाथ बरोबरच काम करायचं असतं. मग ह्या मंगलाने काय केलं की हा जो दत्तोबा आहे त्याच्यावर फास टाकायला सुरुवात केली आणि दत्तोबाला फास टाकून गोड गोड बोलून ते एकत्र काम करायचं जगन्नाथने आणि तिनं, अशा पद्धतीने तिनं ते सगळं प्रकार घडवून आणला आणि दत्तोबावर प्रेमाचं जाळं टाकलं. आणि मित्रांनो, या दत्तोबाला या मंगलाने प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. हेही जगन्नाथ बरोबर अनैतिक संबंध असताना, घरी नवरा असताना, दोन मुलं असताना हिने या दत्तोबाला बरोबर आपल्या प्रेमाच्या जाळ्यात खेचलं. आणि मित्रांनो, इथं काय झालं की प्रेमाचा हा त्रिकोण झाला.
म्हणजे दत्तोबा, मंगला आणि जगन्नाथ असा हा प्रेमाचा त्रिकोण झाला. आता बघूया या त्रिकोणातला कुठला कोण गळून पडतोय, कुठला कोण पुढे जातोय किंवा नेमकं काय होतंय ते आता बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. आता मंगळवारी 24 जून 2025च्या रात्री थकून भागून आल्यानंतर ही मंगला आणि जगन्नाथ हे कुठेतरी असे दारू पीत बसले होते. कामगार वर्ग आहे तो, ते चालायचंच नाही का, हे सगळं चालतं कामगार वर्गामध्ये, लेबर वर्गामध्ये. तर ते रात्री उशिरा दारू पीत बसलेले होते आणि याचा शोध या दत्तोबाला लागला. दत्तोबाने पाहिलं, प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलं की चला आपण या मंगलाला एवढी मदत करतो, तिला जे काम पाहिजे चांगली, जिथे जास्त काय म्हणतात त्याला पैसे आहेत त्या प्रकारचं तिला मी काम देतो, आणि एवढी सगळी मदत करून ही मंगला या जगन्नाथ बरोबर दारू पिते आणि आपल्यावर फाट्यावर मारते आपल्याला. हे असं करून तो दत्तोबा मग चवताळला, चांगलाच चवताळला. कारण त्याच्या कुठेतरी लक्षात आलं की कामासाठी हिने आपल्याला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, पण ही त्या जगन्नाथ बरोबर जी काही रासक्रीडा करते किंवा काय करते आणि आपल्याला त्यापासून वंचित ठेवते, फक्त फिरवत राहते, ह्याच्यामुळं तो भयानक तापला. त्याने बघितलं की हे सगळे दारू वगैरे वगैरे पितायत, त्यामुळे त्याचं डोकं भणकलं. आणि ते दारूच्या नशेत असताना मित्रांनो मंगळवारच्या 25 तारखेच्या रात्री म्हणजे जवळजवळ मध्यरात्री 2-3च्या दरम्यान म्हणजे 25 तारखेच्या ची सुरुवात होते त्याला, या दत्तोबाने या दोघांचा ठेचून ठेचून खून केला. अगदी दगडाने ठेचून या दोघांना मारलं. त्रिकोणातले दोन कोन गळून पडले. आता जो एक कोन राहिला होता तो एक कोन ऑटोमॅटिकली गळणार होता. हे तर तुम्हाला माहिती आहे, पुढचं कायदे कानून कोर्ट कचेरी त्याच्यातून ते गळणार होतं आणि हा प्रेमाचा त्रिकोण इथे संपला होता. त्रिकोणातल्या एका कोणाने मात्र या दोन कोणांना संपवलं होतं, दुहेरी खून झाला होता. आणि हा जो एक कोण आहे उरलेला दत्तोबा, तो कोर्ट कचेरीच्या फेऱ्यामध्ये कोर्टामध्ये अडकून तो जेलमध्ये जाणार होता. म्हणजे इथे त्रिकोण संपला होता.
मित्रांनो, ठीक आहे, हे लेबर वर्गाचं जरी कहाणी असली तरी ती एक माणसंच असतात. ओके ओके ओके, मला माहिती आहे की त्यांची जी काही आकलन शक्ती आहे किंवा त्यांची विचार करण्याची जी शक्ती आहे ती तेवढी प्रगल्भ नसते, याची मला कल्पना आहे. परंतु ही लोक या थरापर्यंत का जातात, तर त्यांची जी काही बुद्धी आहे ती प्रगल्भ नसते म्हणून. मित्रांनो, ह्या मंगलाला आणि जगन्नाथला हा दत्तोबा ज्या वेळेला दगडाने ठेचून मारत होता त्यावेळेला नशेत सुद्धा या दोघांना मरण म्हणजे काय असतं याची जाणीव होत होती. त्यांना ठेचून मारल्यानंतर मात्र या दत्तोबाने एक काम केलं, पोलिसांचं काम अतिशय स्वस्त केलं, सोपं केलं. या दत्तोबाने या मंगलाच्या नवऱ्याला फोन करून सांगितलं की बाबा रे, तुझी बायको अशी अशी बदफैली होती, ती अमक्या अमक्या माणसाबरोबर दारू पीत होती, बसलेली होती, त्याच्याबरोबर तिचे अनैतिक संबंध होते आणि मलाही प्रेमाच्या जाळ्यात ओढलं होतं, त्यामुळं रागामध्ये मी तिचा आणि त्याचा मर्डर केलेला आहे, असं या दत्तोबाने तिच्या नवऱ्याला सांगितलं. आणि याचाच अर्थ हा झाला ना की दत्तोबाने गुन्हा कबूल केला आणि त्यामुळं या पोलिसांचं काम, स्थानिक पोलिसांचं काम सोपं झालं. मित्रांनो, नवरा जिवंत असताना दोन दोन पुरुषांशी ही स्त्री संबंध ठेवते, अनैतिक संबंध ठेवते. दोन मुलं असताना ही स्त्री अनैतिक संबंध ठेवते दोन पुरुषांबरोबर, हे कितपत योग्य आहे? आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा मित्रांनो. आता आता इथेच थांबतो आणि मी येतोय पुन्हा येणाऱ्या गुरुवारी एक नवीन सत्य घटना घेऊन. आणि मित्रांनो, या सत्य घटनेचा विषय जो आहे तो आपला आवडता विषय आहे, आळंदीतील नकली लग्न. तर आळंदीमध्ये कशा पद्धतीने लग्न लावली जातात आणि त्याची ते नकली कशी होतात ते आपल्याला या त्या व्हिडिओतून गुरुवारी पाहायचे. त्यामुळं मित्रांनो, पाहत राहा दिलीप थोरात ब्लॉग्स हे माझे यूट्यूब चॅनेल. आणि चॅनेलवर नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतो, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. स्वतःला जपा, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि मित्रांनो, अतिशय जगामध्ये वावरताना सावधपणाने वागा. तोपर्यंत पुन्हा भेटू आपण येणाऱ्या गुरुवारी. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.